जुळे सोलापूर येथील KLE English medium school या शाळेच्या 18 वर्षे मुख्याध्यापकपदी असलेल्या शिवानंद शिरगावे यांची KLE society Belgaum व्यवस्थापनाने तडकाफडकी निपाणी येथे 17 तारखेपासून बदली केली. ही गोष्ट शनिवारी मुलांना व पालकांना कळल्यानंतर त्यांनी शाळेच्या गेटसमोरच ही बदली रद्द करण्यासाठी स्वाक्षरी मोहीम घेऊन आंदोलन केले. तसेच शाळेतील असंख्य पालकांनी व विद्यार्थ्यांनी व्यवस्थापनाकडे आमच्या शिस्तप्रिय मुख्याध्यापकांची बदली रद्द करावी याबाबतचे ईमेल पाठवले व बऱ्याच पालकांनी फोन केले, परंतु आजपर्यंत KLE व्यवस्थापनाकडून त्याबाबतीत कोणतीही सकारात्मक गोष्ट घडलेली नाही. याबाबतीत आज पालकांनी समक्ष शाळेच्या सोलापूरच्या व्यवस्थापकांशी बोलणे केल्यानंतर बहुतांशी पालकांनी उद्यापासून आपल्या पाल्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत शिरगावे सरांची बदली सोलापूरला होणार नाही तोपर्यंत पालक व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे यास प्रतिसाद दिला आहे. परंतु दहावीची पूर्वपरीक्षा चालू असल्यामुळे फक्त ते विद्यार्थी शाळेत जातील.
ही फक्त क्वालिटीवर चालते. तर त्याच्यामुळं त्यांनी इथं 18 वर्ष काम केलं आहे, ते चांगलं काम करतायत. बऱ्याचशा सगळ्या लोकांचं तुमचा त्यांच्याशी चांगला संबंध, रॅपो असेल आणि त्याच्यासाठी तुमची मुलं येतात. तुम्ही तेवढंच एक्सपेक्ट करता की त्यांनी इथं राहावं आणि त्यांच्या या शाळेपासून तुमच्या मुलांना चांगला फायदा व्हावा. पण त्यांनी निपाणीला का ट्रान्सफर केली? तर निपाणीच्या बऱ्याचशा 200-250 पालक जाऊन गोरे साहेबांना भेटले की तिथली इन्स्टिट्यूट चांगली नाही आहे, ती सुधारण्यासाठी ह्यांची ट्रान्सफर तिकडे केली आहे. ही सत्य परिस्थिती आहे. म्हणजे एक इन्स्टिट्यूट तालुका लेवलची त्यांना जर सुधारायची असेल तर मग ही एवढी मोठी इन्स्टिट्यूट त्यांनी दुसऱ्यांच्या हातात दिली म्हणजे त्यांना यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे. मग अशा परिस्थितीत काय करायला पाहिजे? सुरुवातीला तुम्ही शनिवारी इथं बऱ्याचशे तुम्ही होतात, पालक होते, स्टुडंट होते आणि बरेचसे मला वाटतं टीचर्स पण होते. पण आता एक दोन तीन गोष्टी मी अतिशय क्लिअर सांगतो. ह्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही स्वतः घातलेलं आहे मुलांना, त्याच्यामध्ये इथल्या टीचर्स आणि हे जे काय आपण करतोय किंवा बोलतोय त्याच्यामध्ये तुमच्या मुलांना इन्व्हॉल्व करू नका आणि या टीचर्सना इन्व्हॉल्व करू नका, कारण टीचर्स हे मॅनेजमेंटसाठी काम करतायत. ते त्यांच्याविरुद्ध काहीही करू शकत नाहीत. त्यांना ते सस्पेंड करू शकतील, मेमो देतील, त्यांच्या बरेचसे इन्क्रीमेंट रोखू शकतील. त्यामुळे याच्यापासून टीचरना लांब ठेवा, तुमच्या मुलांना लांब ठेवा. कारण सायकोलॉजिकली इथं काय चालतंय, मला बऱ्याचशा लोकांचे फोन आले की माझा मुलगा जेवत नाही, माझा मुलगा रडतो. इव्हन ह्यांनी सुद्धा सांगितलं की त्यांच्या घरात ते चाललंय. मी शिरगावे सरांना सुद्धा फोन केला, त्यांनी सुद्धा सांगितलं. मला सगळे पालक फोन करतात याच्यासाठी की फक्त मुलांना तुमच्याशी बोलायचं. हां, तर हे सायकोलॉजिकली जर मुलांच्या मनावर एवढा परिणाम होत असेल आणि त्यात एखाद्या मुलाने जर काही कमी जास्त केलं तर ते वाऱ्यासारखं सगळीकडं पसरलं तर ती सिरीज चालू होईल, त्याला तुम्हाला आणि ह्या इन्स्टिट्यूटला ते फार महागात. त्याच्यामुळे सायकोलॉजिकली मुलांच्या मनावर जो काही परिणाम होईल त्या ह्याच्यापासून तुम्ही लांब ठेवा काय चाललं आहे. तर ते त्याच्यासाठी हे रिझन आहे. त्यांचं त्यांना जे काय असेल ते तुम्ही डिसिजन घ्या आणि तुमच्या मुलांना सांगा, ते करतील.
आणि शाळेला मॅनेजमेंटला नाही विचारलं, त्याचं कारण हेच आहे हां की हे जे काही सगळं केऑस चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे मॅनेजमेंट फक्त डिक्लेअर करतं सुट्टी, सुट्टी, सुट्टी. हां, तर त्याच्यामुळे हे काय चाललं हे पहिला समजून घ्या. काय आत्तापर्यंत आम्ही काही लोकांनी आणि तुम्ही पण पालकांनी केले ते मी सांगतो आणि ह्याच्या पुढं काय करावं लागेल आणि कशासाठी करावं लागेल, ह्या तीनच गोष्टी मी 5च मिनिटात तुम्हाला सांगतो. त्यानंतर वाडेकर सर आणि मॅडम बोलतील आणि त्याच्यानंतर तुम्हाला काही सजेशन्स द्यायचे असतील तर मोस्ट welcome. तर ज्या वेळेला आम्हाला कळलं, मी सुद्धा आउट ऑफ स्टेशन होतो, आम्ही बाहेर होतो. आम्ही त्यावेळेला ईमेल लिहिले मॅनेजमेंटला मराठीत आणि इंग्लिशमध्ये आणि ते मी पोस्ट केले आणि मला वाटतं बऱ्याचशा लोकांनी ते कॉपी पेस्ट करून मॅनेजमेंटला पाठवले. त्याच दिवशी मी मॅनेजमेंटला फोन लावला होता जवळपास शनिवारी 2:30 वाजता, पण त्यांची मीटिंग सुरू होती. ते म्हणले की 7 वाजेपर्यंत मीटिंग संपणार नाही, तुम्ही जे काही आहे सोमवारनंतरच तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तोपर्यंत
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.